नमस्कार मंडळी, welcome to back my channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर पहा, ॲक्च्युली मी जाते चाळीसगाव येथील पाटणा देवीला आणि तुम्हाला पण माझ्यासोबत घेऊन चालते. तर पहा, पूर्ण व्लॉग शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की मज्जा येईल. तर पहा, आम्ही निघालो होतो सोमवारच्या सुट्ट्या म्हणजे अक्षय तृतीया निमित्ताने. माझा मिस्टर नाही, मलाही सुट्ट्या होतो, आम्ही घरी गेलो होतो. आणि मग घरी गेल्यानंतर जे ना प्लॅन बनला की आपण पाटणा देवीला जाऊया म्हणून, तर आम्ही तेच त्या दिवशी निघालो होतो पाटणा देवीला. आणि अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यानंतर जे ना एक छानशा रेस्टॉरंटमध्ये थांबलो, तिथून नाश्ता वगैरे केला. आणि तिथं जेव्हा आम्ही गेलो ना तर अशा पद प्रकारचे थोडे बाहेर खेळणे होते, प्रत्येक हॉटेलमध्ये असतातच लहान मुलांसाठी. आणि मग गेल्या गेल्या नित्यांशने पहा थोडं एन्जॉय केलं, पण तिथे इतका झटका लागत होता ना की त्यामुळे त्याने मग थोडंफारच खेळलं, जेवढं खेळता आलं तेवढं. आणि मग लगेच पहा अशा पद्धतीने एकदम छान आणि मस्त हॉटेल होतं. आणि बाहेरून सगळीच नाश्त्याची सोय होती, म्हणजे नाश्ता वगैरे केला जातो सकाळी. पण मग आम्ही गेलो होतो, म्हणजे आम्ही उशिरा गेलो होतो, कारण की तिकडचं जर आपल्याला माहीत नसतं, मग जिथं मध्ये चांगलं हॉटेल मिळालं बुवा तिथं ज जे नाश्ता आपण करून घेऊ असा प्लॅन होता. तर मग इथं थांबलो आणि इथं गेल्या गेल्या आम्ही त्यांना सांगितलं की नाश्त्याचं काय आहे बुवा असं दाखवा. त्यांनी मेनू वगैरे मी पाहिले, पण ते म्हटले की नाश्ता वगैरे जे काही ना आता स सगळं संपलं आहे, तर आता तुम्ही डायरेक्ट जेवण करा. पण आम्हाला जेवण नव्हतं करायचं, मग त्यामुळेच आम्ही जे होतं मग त्यांच्याकडे जे अवेलेबल होतं तेच मागवलं आणि तेच मग आम्ही खाल्लं आणि तिथून निघालो. तर आता चाललो आहे आम्ही पाटणा देवीला. सो डायरेक्ट तुम्हाला थेट चाळीसगावला जायचे, तुम्ही कुठूनही निघा, चाळीसगावचा पुढेच तुम्हाला तिथं बोल्ट वगैरे मध्ये लागलेलेच असतात. आणि अशा पद्धतीचे सगळे म्हणजे आजूबाजूला डोंगर दिसतील तुम्हाला असे. आणि मग आम्ही ही गाडी ना आमचीच होती, फक्त ड्रायव्हर जो आहे ना तो भाड्याने म्हणजे बुक केला होता. सो मग त्यामुळे त्यालाही काही इन्फॉर्मेशन होती, सो विचार विचारत विचारत जे ना आम्ही तिथपर्यंत म्हणजे आमच्या ने डेस्टिनेशनला पोहोचलो फायनली. आणि तिथं जे म्हणजे ते बोर्ड पण लागले असतात अशा पद्धतीने, जसं आता तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण जेवढं म्हणजे मला दाखवता आलं ना तेवढंच खिडकीच्या काचेतून ए सी लावली होती, त्यामुळे जास्त काही दाखवता आलं नाही, पण जेवढं दाखवलं तेवढं पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीचे थोडे थोडे तिथं जे असतात ना ते लागलेले असतात. आणि असे तिथं काहीतरी ते लोक असतात ना, तर ते पण काहीतरी पैसे वगैरे चार्जेस करत असतात. आणि वन वीरांचा म्हणजे संसार वगैरे सं संचार वगैरे असं काही बोर्ड तिथं लागले होते, तर तेही मी याच्यामध्ये कॅप्चर केले. गेल्या गेल्या बघा आपल्या सगळ्या देवस्थानी ना अशा पद्धतीने जे दुकान लागले असतात, जसं फुलहार वगैरे, पेढे वगैरे ते, तर मग आम्ही ते पण घेतले इथून. आणि आणि इतके म्हणजे तिथं आहे ना म्हणजे मला एवढं माहिती अशा पद्धतीने प्रसाद वगैरे पेढे वगैरे घेतले. आणि तिथून जर खाली उतरलो ना आपण तर अशा पद्धतीच्या पायऱ्या येतात, मग वरती चढून आहे ना हे बाबा इथं बसले होते, त्यांच्याकडून टिडा वगैरे लावला मस्त असे, त्यांना काही दहा वीस रुपये त्यांची देणगी दिली आणि तिथून निघालो. आणि पा ते दर्शन असं पद्धतीने टिळा लावला होता आम्ही. आणि मग पा इथं आहे ना खूप म्हणजे असं मंकी आणि माकड वगैरे होते.
त्यामुळे मग नित्यांशला मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. नित्यांशनंतर दाखवण्यासाठी त्याला दिसतच नव्हते ॲक्च्युली, दुरून हे केलं तर आम्ही. आणि मग थोड्या तिथून जवळ गेलो अशा वरती, तर मग नित्यांशला पण दाखवले. त्याने फर्स्ट टाईम लाईव्ह मंकी बघितले असे. आणि पा म्हणजे असं काही बघितलं की आपल्याला पण छानच वाटतं, मदत वाटते. आणि हे जे म्हणजे वरती वर हे पा मग अशा पद्धतीने जे आहे ना मंदिरामध्ये एंट्री केली. आणि आता हे जे ना मध्ये म्हणजे माझे सासू सासरे आहेत, तर त्यामुळे ते मी मागून व्हिडिओ शूट करत होते ना, त्यामुळे असं थोडा प्रॉब्लेम झाला दिसतोय. सो आता आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. आणि जे काही येताना आहे ना आम्ही नारळ आणि ओटी वगैरे जे काही घेतलेलं होतं ना, तर ते ॲक्च्युली ना आम्ही इथंच वाहिलं, कारण आम्हाला पूर्ण माहीत नव्हतं काय काय नाही नेमकं असं. तर मग नंतर जे आहे ना आई इकडे गेल्या, म्हणजे माझ्या सासूबाई इकडच्या साईडला गेल्या आणि मग त्यांनी इथं बघितलं की इथंच म्हणजे मेन जे चंदिका देवीचे मंदिर आहे ते हेच आहे ब मेन. त्यामुळे मग जे तिकडून मग रिटर्न आणलं आणि हे इथं वाहिलं. आणि मग हे पहा, हे मंकी असे इथे येतात खायला, कारण आता कसं आहे खूप ऊन आहे तिथं, त्यामुळे ना सावली पाहिजे असं नाही मंदिरामध्ये किंवा असे झाडाचा एखाद्या झाडाखाली असे बसले असतात. तिथून येताना काकडी वगैरे खाल्ली, तिथं मस्त छान छान स्टॉल लागले होते, तिथं काकडी खाल्ली, भेळ खाल्ली, पाणीपुरी वगैरे खाल्ली. तिथून येताना अजून एक हॉटेलमध्ये थांबलो आणि तिकडनं मग त्या हॉटेलमध्ये जेवण केलं, मस्त हॉटेल होतं. रिटर्न येताना तसंच प्लॅन होता, इकडनं जाताना हॉ नाश्ता करायचा होता आणि तिकडनं जाताना आम्हाला जेवण करायचं होतं. तर मग तिकडनं येताना जेवण केलं, तिथं ना खूप साऱ्या कटिंग होत्या, तर कटिंग पण चोरून घेतल्या. आणि तर तिथं ना हॉटेलमध्ये खूप साऱ्या ना हे आपलं पोटुडक असतं ना, त्याच्या कटिंग होत्या, त्या तिथून मी घेऊन घेतल्या. आणि रिटर्न येताना असं काही प्लॅन नव्हता, पण रिटर्न येताना की जे मंगळ ग्रहावरून येत होतो, सो अंबानीवरून येत होतो ना, सो इकडे पण जाऊन येऊ. तर मग आम्ही इथं पण व्हिजिट केलं. आणि इथं फार स्टार्टिंगला जे आहे ना मला असं वाटलं की माझा कॅमेरा ऑन आहे, पण तो ऑफ होता. आणि अशा पद्धतीने जे एंट्री मारल्याबरोबर जे आहे ना अशा पद्धतीचं आपल्याला पाय वगैरे धुवायला मिळतं. इथं आपल्याला पाय वगैरे वॉश करायचे असतात आणि इथं ते फिशमधून पाणी निघत ना, नित्यांशला इतका आनंद होता की याच्यातून पाणी कसं काय निघते वगैरे. आणि अशा पद्धतीचं त्याचं बोल्ड होतं ना, तर मला आवडलं आणि तर त्याच्यामुळे मी फोटो काढला. पूर्ण नाही, अर्धाच आहे, मिनी ब्लॉगमध्ये पूर्ण असेल तर तुम्ही वाचून घ्यायचा, मिनी ब्लॉग पण शेअर केला आहे मी. तर इतकं छान मंदिर आहे. आणि याची वैशिष्ट्य असं आहे, असं आहे ऐकलेलं मी की ब जेव्हा आपण हे जे मंदिर असतं म्हणजे ही जी मूर्ती असते ना, तिथले पुजारी सांगतात की केव्हाही त्यांना हात लावला तर ते गरमच असतं. अशा पद्धतीचा ग्रह म्हणजेच मंगळ ग्रह. तर अशा पद्धतीने यांची मूर्ती वगैरे, मग यांचे पुरं असं काचेचं मंदिर वगैरे आहे. तर जास्त मला इन्फॉर्मेशन नाही, तिथं काही लोकं पण नाही जे गाईड वगैरे आपल्याला सांगतील अशा पद्धतीने. तर जशा पद्धतीने मला शूट करता आलं तशा पद्धतीने मी केलं आहे नॉर्मल असं. आणि आम्ही पण असं दर्शन घेतलं तसं मी तुम्हाला दाखवते. आणि ॲक्च्युली आणि आता म्हणजे मी कधी मी गेली नव्हती, मी पण फर्स्ट टाईम गेली तिथं. इथं इतकं छान म्हणजे सगळीकडे मस्त बांधकाम झाले, गार पाण्याचे म्हणजे जार वगैरे असं मटका हे वगैरे. आणि त्यांना I I C ओमध्ये ना I C I ओमधून यांना एव एवढे सारे हे मिळाले, ट्रॉफी मिळाल्या आहे चांगल्या, कारण स्वच्छता त्यांची खूप चांगली आहे. काहीच म्हणजे इकडे तिकडे असं घाण डस्ट वगैरे काहीच नव्हतं ना, त्यामुळे त्यांना ते स्वच्छतेच्या याच्यामुळे त्यांना ते एवढे हे मिळाले आपलं ट्रॉफ्या. तर अशा पद्धतीने मग नंतर ना गार्डनमध्ये फिरत होतो तेव्हा महाराजांचा फोटो मला दिसला होता, ते तेही मी कॅप्चर केलं. आणि खूप छान छान त्यांनी मस्त असे हे केले होते, गार्डन होतं हे, तर गार्डनच्या व्ह्यू ह्या. तर इथं मस्त कमळ पुष्प ना ते हे झाले होते, खिलले होते. आणि डस्टबिन वगैरे अशा पद्धतीने नवीन काहीतरी दिसलं की मग वाटतं रेकॉर्ड करा. आणि त्याच्या समोरच जे ना गार्डन होतं, तर मग नित्यांशला आम्ही तिथे घेऊन गेलो. तिथं फक्त पाच दहा रुपये फीज होती लहान मुलांची. मग ठीक आहे, त्यांनाच खेळाय नित्यांशलाच खेळायचं होतं. मग ते म्हटले की त्याचीच फी द्या आणि मग त्याला घेऊन गेलो आम्ही गार्डनमध्ये. तिथं पण मस्त मस्त स्टॅच्यू होते आणि छान होते एकदम. तर मग त्याच्या पाशी तो तो सांगत होता की मम्मी माझे फोटो क्लिक कर. मग त्याचे एक दोन फोटो असे त्याच्यासोबत क्लिक केले. क्लॅरिटी काही बरोबर नाही आली, सो सॉरी त्याबद्दल. आणि अशा पद्धतीने ना फोटो क्लिक केले त्याच्यावाले. त्याला म्हणजे इतकं इतके इतके खेळणे होते तर तो कन्फ्यूज होत होता की काय खेळायचं आणि काय नाही खेळायचं असं. आणि मग त्याला जे वाटलं तिथं खेळला तो. आणि अशा पद्धतीने पूर्ण फोटो नाही आले, हाफ हाफच दिसत आहे ॲक्च्युली, पूर्ण हे मस्त, पण याच्यात आहे ना असे अर्धे अर्धे आलेले आहेत ते. आणि मग तिथून जे आहे ना हे अशा पद्धतीने खूप सारे असं इथं तेव्हा सावली होती, त्यामुळे मग त्याला मस्त खेळता आलं. तर त्याने त्याला जे जे खेळायचं ते ते खेळलं. आणि बरेचसे प्राणी पण स्टॅच्यू पण मुलांना असे छान वाटतात की त्यांनी टी व्हीमध्येच बघितले असताना असे पण ते थोडे रिअलमध्ये बघितलं चांगलं वाटतं. आणि इथं ना प्रेम मंगळ ग्रह आहे, प्रेम मंगळ ग्रह असं स्टॅच्यू, तर त्याला म्हणतात तू इथं फोटो काढ. त्याच्या मस्त असा फोटो काढला, तर त्याने स्पायडरमॅन हिरो सुपरमॅनसारखी पोज दिली त्याला, ते कार्टून बघून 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 त्याच्यामुळे असं. आणि फायनली आम्ही मग तिथून निघालो आणि आमच्या आता घराच्या.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe my channel please. Bye.